नमस्कार सर्वांना, आजच्या लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता माझ्या पाठीमागं अंधार बघून तुम्हालाही प्रश्न पडला असेल की अंधारामध्ये मी आता काय करते. तर मी आणि तृप्तीचे पप्पा चाललोय मकाला पाणी भरायला. तर कालच्या लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, आपल्या मागच्या लॉगमध्ये, की तृप्ती आणि आम्ही सगळेजण मका जी आहे ती सऱ्यांमध्ये लावून घेत होतो आणि आम्हाला वाटलं तो वातावरण बघून की पाऊस येईल, पण पाऊस काही आला नाही आणि त्यामुळे मकाला पाणी भरणं गरजेचं आहे. आणि ह्या आठवड्यामध्ये आम्हाला आता रात्रीची लाईट आहे, तर त्यामुळे पाणी हे आता आम्हाला रात्रीच भरावं लागणार आहे, कारण दिवसाची लाईटची वाट जर बघायची म्हटलं तर एक आठवडा नंतर लाईट आहे, कारण आजपासूनच रात्रीची लाईट चालू झालेली, कालपर्यंत दिवसाची लाईट होती. तर दिवसाच्या लाईटमध्ये बाकीची पण भरणी होती, तर तृप्तीच्या पप्पांनी बाकीचे भरणे दिवसाच्या लाईटमध्ये काढून घेतलेले आहेत, पण मका जी आहे ती लावून झालेली नव्हती. तर आज मका लावून झाली आहे, तर तिला पाणी भरणं फार गरजेचं आहे, कारण नाहीतर मका लावून काही उपयोग होणार नाही. तर त्यामुळे तृप्ती आता तिच्या बाबांजवळ थांबली आहे आणि मी आणि तृप्तीचे पप्पा चाललोय मकाला पाणी भरायला. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला किती दिवस रात्रीची लाईट असते आणि किती दिवस दिवसाची लाईट असते. आम्हाला जवळजवळ एक आठवडा रात्रीची लाईट असते आणि एक आठवडा दिवसाची लाईट असते. आमचा लाईटचा आठवडा जो आहे तो दर बुधवारी बदलत असतो. तर आता ह्या आठवड्यात जी लाईट आहे ती आम्हाला रात्री 9 ते पहाटे 4 वाजेपर्यंत आहे आणि त्याच्या पुढच्या आठवड्यातली लाईट जी आहे ती पहाटे 4 ते सकाळी 11 वाजेपर्यंत आहे. आणि त्यानंतरची जी लाईट आहे दिवसाच्या आठवड्यामधली, म्हणजे जवळजवळ 15 दिवसांनी आम्हाला दिवसाचा आठवडा येणार आहे, तर त्या लाईटचा टायमिंग आमचा सकाळी 11 ते संध्याकाळी 6 असा आहे. तर तुमच्याकडे लाईटीचा टायमिंग काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता बाकीचं आमचं पाणी भरून झालं आहे घरचं, टाक्या वगैरे गव्हाणी बिवाणी गायांना. तर मी आणि तृप्तीचे पप्पा चाललो आहे पाणी भरायला. तर या ठिकाणी बॅटरी जी आहे ती आम्ही चार्जिंग करून घेतली आहे, कारण अंधार खूप आहे आणि आमचं सगळं गिन्नी गवत असल्यामुळे कड्याला भरपूर ते वाढलेले, भीती पण वाटते. आमच्या इकडं जनावरं पण असतात. तर आता आम्ही चाललोय दोघं जणं, तसं भीती मला पण वाटते, पण मग ते सोबत असल्यानंतर काही वाटत नाही, त्याच्यामुळे आम्ही एकमेकांना जोडीदार म्हणून चाललोय. आणि आता आम्ही मकाला पाणी भरणार आहे. तर आता मी आणि तृप्तीचे पप्पा चाललोय मोटर बंद करायला, म्हणजे वायरी बदलून पुन्हा दुसरी मोटर आम्हाला चालू करायची आहे. एकदा सगळीकडे बघून घेतलं आम्ही बॅटरी लावून, काही दिसतंय का? सगळं मोकळंच आहे, पूर्ण रस्ता पण दिसतोय. आणि या बाजूला गिन्नी गवत आहे आपलं रेड नेपियरचं, आणि त्या बाजूला आहे ऊस. ऊस पण जरा वाढला आहे आणि त्यामुळे रात्रीची भीती वाटती, जनावरं बिनवरं हिंडत असतात. आता कोणते जनावरं ते नाव नाही घेत मी, कारण मला भीती वाटती. आत्ता एक 2-3 दिवसापूर्वीच तृप्तीच्या पप्पांनी भर दिवसा 11 वाजता एक छोटं पिल्लू पळताना बघितलंय टायगरचं, आहे का नाही हो?
मग त्यामुळे आम्ही तृप्तीला पण दिवसा पण एकटीला बाहेर फिरून नाही देत, कारण आजूबाजूला पूर्ण आमचं इथं नेपियरच आहे वर मोठं आणि आजूबाजूला ऊस पण आहे. तर आम्ही चाललो आता रस्त्याने बॅटरी लावत आणि सुरक्षेसाठी एक नाही म्हणून आम्ही काठी सोबत घेतलेली आहे. तसं काठी छोटीच आहे पण धीर येतो जरा आपल्याला पण. भीती तर सगळ्यांनाच वाटते. तुम्हाला नाही वाटत का भीती?
हा.
नाही?
नाही नाही.
तर आमच्या बाबांना पण तशी भीती वाटत नाही. ते एकटेच नेहमी पाणी भरायला येत असतात. ते म्हणत होते मी पण येतो, मी जातो म्हणून, तुम्ही घरी थांबा. म्हटलं नाही नाही, तुम्ही थांबा घरी तृप्तीपाशी, आम्ही दोघं जण जातो. तर मग तेवढं आम्ही भरून घेतो, कारण पुन्हा आता दिवसाची लाईट खूप उशीर आहे आणि मकाला पाणी भरणं फार गरजेचं आहे. तर चला, तुमच्याकडं कधी लाईट आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आम्ही जातो खोक्यापाशी. तर ज्या एरियामध्ये आम्हाला इथं मकाला पाणी भरायचं आहे तो पूर्ण मोकळा आहे. हे पहा मस्त, त्याच्यामुळं भीती वाटायचं एवढं काही काम नाही आहे, पण तरी पण ते बघितलेलं असल्यामुळं थोडंसं मनामध्ये भीती आहेच. तिचे पप्पा चालले पटापटा पुढं, मी पण जाते कारण माझ्या पाठीमागं अंधार आहे.
धर.
तर बारा वळून ठेवते का आधी? मोटर बंद केली असती. आम्ही घरी टाक्या भरायला मोटर चालू केलेली होती, तर मोटर चालू करायच्या आधीच तृप्तीचे पप्पा बारा वळून ठेवतेत, म्हणजे पाणी भरायला सोपं पडेल. मोटर चालू केलं गेलं लगेच ह्या वाफेत पाणी येईल. वायरी बदलल्या की इथली जवळची मोटर चालू करणार आहे आम्ही. इकडं आहे आपलं रेड नेपियर आणि इकडं हे सुपर नेपियर आहे पण छोटं आहे, मग त्याच्यामुळे एवढं काही भीती वाटत नाही. पण इकडं जरा मोकळं आहे आणि इथून आम्हाला डोंगर जरा जवळ आहे, त्याच्यामुळे जनावरांपासून थोडं जपूनच राहायला लागतं, थोडं आपण पण सावध असलेलं बरं. तर हे आहे आमचं मोटरचं खोकं, त्यात स्टार्टर आहे आणि इथे आहे आमची विहीर. तुम्ही वायर बदलायला मोबाईलची लाईट घेताय ना? मी पाणी बघू का विहिरीत? भरपूर पाणी सध्या, पावसाळा असल्यामुळे विहिरीला चांगलं पाणी आहे सध्या. उन्हाळ्यामध्ये तर पाण्याचे खूप हाल असतात, पण पावसाळ्यामध्ये सगळ्याच विहिरींना पाणी असतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. ही आमची जुनी विहीर आहे एकत्रितली. याला बघा चिमण्यांनी कसे छान असे घरटे केलेले आहेत पक्ष्यांनी, खूप छान. दिवसा पण बघायला खूप भारी वाटतं. मी एखाद्या दिवशी वेळ मिळाला ना की दिवसा पण मस्त व्हिडिओ काढेल हा. आता अंधाराचं पण छान चमकतायत, दिसतायत का? हा दिसतंय दिसतंय व्हिडिओमध्ये. इथं पिंपरी आहे, ही पिंपरीचं झाड आहे. तर या झाडाला विहिरीमध्ये उलटे खोपे आहेत ते, किती छान डबल डबल मजली पण आहेत, सिंगल मजली पण आहेत.
इकडे लाव बरं लाईट एक मिनिट.
काय हो सापडली का?
वायर वायर सापडली.
हां, अंधारात दिसत नाही. इकडं आमची नवीन विहीर आहे, इकडं जुनी विहीर आहे आणि इथं आपण नवीन नेपियरची लागवड केलेली होती. आता महिना झालाय बघा किती छान झालंय. मी आता दिवसाच्या लाईटमध्ये दाखवल किती मोठं झालंय ते, मस्त दिसतंय. तर आम्ही इथं आलोय आता, मस्त ह्या पाईपातून आता पाणी येईल. बॅटरी त्यांनी लावली तिथं.
तर आता मोटर चालू झालेली, वायरी बदलून झाल्यात आणि जोरात पाणी चालू झालंय. पाणी चाललं आता वाफ्यामध्ये, इकडून बारा लावलेलं आहे त्याच्यामुळे डायरेक्ट वाफ्यात पाणी येणार आहे. तर चला आम्ही पण आता पाणी भरून घेतो. मका लावली मस्तपैकी. आता पाणी भरल्यावर बघू आता कशी उतरती. पण पक्ष्यांपासून लय राखण करावं लागेल, पाखरांपासून सकाळीच येऊन बसावं लागणार आहे आपल्याला राखण करायला, कारण आजूबाजूला मका ज्या आहेत त्या सगळ्या आता मोठ्या झाल्या आहेत. आमची थोडीशी मका लेट झाली होती, त्याच्यामुळे सारखा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ह्या थोड्या ज्या राहिलेल्या 20-25 सऱ्या होत्या त्याला म्हणजे वापसाच सापडला नव्हता, त्याच्यामुळे त्यात गवत पण झालं होतं. सऱ्या पाडून ठेवलेल्या होत्या बऱ्याच दिवसाच्या आणि त्यामुळं त्यात गवत जास्त झालं होतं. गवत काढून पुन्हा ते वापशावर येईपर्यंत बराच वेळ निघून गेला आणि आजूबाजूच्या मका ज्या आहेत त्या मोठ्या होऊन गेल्या आहेत, त्याच्यामुळं आता पाखरांना खायला भारी होऊन जाणार आहे. तर थोडंसं राखण करावं लागेल 15 एक दिवस, म्हणजे मका चांगली येईल मस्त. एखादा एवढ्या जागेमध्ये एखादा दोन बॅग भरतील ना, हे झालं मकामध्ये
3 बॅग, 3-4 बॅग.
3-4 बॅग भरायला पाहिजे असा आवरेज अंदाज आहे तृप्तीच्या पप्पांचा. बघू आता मका कशी उतरती त्याच्यावरती आहे. मेहनत तर खूप केली लावायला. तर चला, हे पहा आलंय सरीला पाणी, मस्त पाणी पळतंय. मोबाईलच्या फ्लॅशनी पण भारी दिसते अंधारामध्ये. हा बॅटरीचा उजेड आहे आणि हा आहे मोबाईलचा फ्लॅश. भारी दिसतो हो फ्लॅशनी, व्हिडिओ भारी येतो,
<laughs> हा.
म्हणजे एकदम स्पष्ट दिसते. बॅटरी लावायची गरज नाही, फार लांबपर्यंत दिसते. एवढं पण लांब नाही, आजूबाजूला बॅटरी चमकीत राहावं लागणार आहे. आता आम्ही मस्त गाणे लावतो, म्हणजे गाण्याच्या आवाजाने काही असलं तर जवळ येणार नाही. तर
तसे पण गाणे लावलेच पाहिजे रात्रीचे. म्हणजे ते काय होतं, म्हणजे काही आजूबाजूला असलं तर त्याला वाटतं लय लोक इकडे येत नाही म्हणून.
हा ना, गाणे लावल्यावर आपल्याला
आता गाणे गाणे लावले, व्हिडिओ काढला तो कॉपीराईट येईन.
हा. तर आम्ही आता गाणे लावतो म्हणजे कसं आमची पण सेफ्टी होऊन जाईल आणि व्हिडिओमध्ये पण गाण्यांचा आवाज आला नाही पाहिजे. तर चला बघा आम्ही कसं पाणी भरतोय. आणि तुम्ही पण रात्रीचं पाणी भरायला जाता का, एकटे जाता की सोबत कुणाला नेता, कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं अंधारामध्ये एवढं आमचं तोंड दिसत नाहीये, पण बॅटरी खाली ठेवल्यामुळे व्यवस्थितपणे दिसतंय, पाठीमागून पूर्ण अंधार आहे. तर आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. <laughs> तुम्ही इकडे इकडे बघू राहिले, मला भीती वाटली जरा, मला वाटलं काय बघते, आवाज आला काय,
नाही हो.
तुम्ही इकडे इकडे बघत होते ना. तर असं चला आता बॅटरी जी खाली ठेवली आहे हातात घेऊन इकडे इकडे बघायला लागेल, कारण अंधार आहे, मला लई भीती वाटती. तर आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही रात्रीचं पाणी भरायला गेलात की नाही गेलात. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.